Doctor Smita Datar लिखित canvas या त्यांच्या कथासंग्रहातील एक कथा, Ek Chameli Ke Mundavetale, सादर करती poorvadharap. सकाळी सकाळी आजोबा राहुलच्या चालीने दुडकत दुडकत बस स्टॉप पर्यंत निघाले होते. आताशा शाळेनं बसची वेळ 20 मिनिटं लवकर केल्यानं त्यांना आणि राहुलला सकाळी 7च्या ठोक्यालाच बस स्टॉप गाठायला लागायचा. अरुंद गल्लीत शाळेची बस यायची नाही, म्हणून मग मंदिराजवळच्या स्टॉपवर त्यांना राहुलला न्यायला लागायचं. स्टॉप गाठेपर्यंत आजोबांचं 68 वर्षांचं हृदय चांगलंच धपापायला लागायचं आणि गुडघे कुरकुरायला लागायचे. आजही राहुल उशिरा उठल्यानं दोघं धावत पळत स्टॉपपर्यंत पोहोचले आणि तितक्यात भरधाव जाणाऱ्या एका पेपरवाल्याच्या सायकलनं एका बाईला ठोकर दिली. बाई अक्षरशः रस्त्याच्या एका बाजूला फेकल्या गेल्या. त्यांच्याबरोबर असलेल्या चिमुरडीनं भोकाड पसरलं. सायकलवाला तर रफूचक्कर झाला होता. आजोबा राहुलचा हात पकडून पटकन बाईक जवळ गेले. आरडाओरडा करून 2-4 लोकांना त्यांनी गोळा केलं. सगळ्यांनी मिळून बाईंना हात धरून उठवलं. मागेच असलेल्या चहाच्या टपरीत बसवलं, पाणी दिलं. बाईंच्या हातापायाला खरचटलं होतं. बाई बरोबर असलेल्या चिमुरडीकडे राहुल उगाचच रागाने बघत होता. इतक्यात शाळेची बस आली. एव्हाना चिमुरडीचा युनिफॉर्म बघून आजोबांची ट्यूब पेटली होती की ही पण राहुलच्याच शाळेत आहे. मग एवढे दिवस दिसली कशी नाही चिमुरडी आणि या बाई पण? आजोबांनी गडबडीनं तिला आणि राहुलला बसमध्ये चढवलं आणि दोघांना टाटा केलं. एव्हाना बाई सावरल्या होत्या. आजोबांना बाईंच्या वयाचा अंदाज येईना. तजेलदार गोरा गुलाबी रंग, तरतरीत नाक, भुरे डोळे, प्रमाणबद्ध बांधा, जीन्स आणि कुर्तीमधल्या 45च्या आत दिसणाऱ्या बाई. त्या या चिमुरडीच्या कोण असाव्यात? आजी? पण त्यांना आजी म्हणायला मन धजावेना. आजोबांनी बाईंच्या विखुरलेल्या सामानाबरोबरच बोलण्यासाठी शब्दही गोळा करायला सुरुवात केली. शाळा न्यू होरायझन का? बाई मानेनच हो म्हणाल्या. आमचा राहुल पण त्याच शाळेत आहे, म्हणजे एकाच बसनी गेले दोघं आता. आणि आपण फार बावळट सारखं बोलतोय असं वाटून आजोबा खजील झाले. बाईंनी आता संभाषण आणि प्रसंग दोन्हीही स्वतःच्या ताब्यात घेतलं.
हाय, मी अलका राजे, ती माझी नात मिष्टी. अलका राजेने हस्तांदोलनासाठी हातच पुढे केलेला बघून तर आजोबा क्लीन बोल्ड झाले. ही जेमतेम 40-45ची पण न दिसणारी बाई आजी आहे हे कळल्यानं आजोबांच्या हृदयातली कुठली तरी तार वाजलीच. आजोबांनी कसनुसा हात मिळवला. How about you? Alka राजेने एवढ्या सकाळी पण लिपस्टिक लावलाय आणि मंद परफ्यूमचा गंध दरवळतोय हे आजोबांच्या लक्षात आलं होतं. तिनं कपाळावर आलेली बट मागे केलेली पाहून आजोबांच्या मात्र कपाळावर घाम डवरला. उद्यापासून राहुलला सोडायला गबाळा लेंगा आणि बुशर्ट न घालता टी शर्ट आणि पॅन्ट घालून जायचं असं त्यांनी मनातल्या मनात ठरवून टाकलं. स्वतःच्या मधुकर सरदेशमुख अशा करून दिलेल्या ओळखीतून आत्मविश्वास वजा झालाय हेही आजोबांच्या लक्षात आलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी परत स्टॉपवर अलका राजे आणि मिष्टी भेटल्या. मुलांना टाटा करून आजोबा अलका राजेशी ऑकवर्ड हसले. अलकानी प्रसंगावरचा ताण घालवून तो हलका केला. काल तुम्ही भेटलात म्हणून बरं झालं. आम्ही हल्लीच पुण्याहून शिफ्ट झालो. एक आठवडा अवंतिकानं कारनं सोडलं मिष्टीला शाळेत. अवंतिका माझी मुलगी. कालचा बस स्टॉपवरचा आमचा पहिलाच दिवस आणि मी घातला साष्टांग नमस्कार. अलका राजे झऱ्यासारखी खळाळून बोलत राहिली आणि आजोबा पाण्याच्या थेंबासारखे घरंगळत राहिले. दुपारी आजोबा राहुलला मंदिरासमोरच्या फुटपाथला उतरवून घ्यायचे, पण अलका मिष्टीला एक स्टॉप पुढे बागेजवळ उतरवून घ्यायची म्हणून आजोबांनी पण बसवाल्याला आता बागेचा स्टॉप सांगितला. आजोबांचा मुलगा म्हणजे राहुलचा पप्पा म्हणाला, पण बाबा बागेजवळचा स्टॉप लांब पडतो, कशाला उन्हाचं लांबून चालत आणता राहुलला? पण आजोबा म्हणाले, अरे माझे तितकेच पाय मोकळे होतात. पण खरं तर आजोबा मोकळे होत गेले होते अलका राजे सोबत. दुपारी मुलांची बस येईपर्यंत दोघं बागेतल्या चमेलीच्या वेलीखाली सावलीला बसायचे. अलकाच्या हातात कधी जयवंत दळवी, कधी काफका तर कधी डॅन ब्राऊन सुद्धा असायचं. कायम हसरी, प्रसन्न, राजकारणापासून चित्रपटांपर्यंत चर्चा करणारी, शर्ट पॅन्ट मॅक्सीपासून कॉटनच्या सुंदर साड्या नेसणारी मुक्त पत्रकार लेखिका अलका राजेनं मधुकर सरदेशमुखांवर गारूड केलं होतं आणि सरळ स्वभावाचा, वेंधळा, प्रेमाला आसुसलेला पूर्वाश्रमीचा चित्रकार मधुकर अलकाला आपलासा वाटायला लागला होता. दोघंही बसच्या वेळेआधीच बागेत चमेलीच्या वेलीखाली यायला लागले. अलका मधुकरसाठी पुस्तकांची देवाणघेवाण करता करता हळूहळू रुमाली वडी, कोलंबीचं लिप्त, निनाव असे कायस्थी पदार्थ आणायला लागली.
एव्हाना आजोबांना अलकाच्या मुक्त विचारांची, मुक्त वागण्याची सवय झाली होती. सुरुवातीला मात्र अलकानी एकावर एक धक्के दिले होते. सुरुवातीच्या काही भेटीतच मधुकरला कळलं की मिष्टीची आई अवंतिका ही तिची खरी आई नाही आणि अवंतिका नावाची अलकाची मुलगी ही देखील तिची पोटची मुलगी नाही. अवंतिका अलकाच्या पूर्वाश्रमीच्या प्रकरणाची मुलगी. हो, अलका प्रकरणच म्हणायची त्याला. तिचं म्हणणं प्रेमाचं ओझं त्याला कधी झेपलंच नाही. प्रेमातली जबाबदारी, स्वातंत्र्य, व्यक्ती म्हणून एकमेकांचा सन्मान करणं त्याला कधी जमलंच नाही. तो आणि अलका लवकरच वेगवेगळ्या वाटांनी गेले, पण खुशाली कळत असायची. त्यांनी अलकाच्याच एका चुलत बहिणीशी लग्न केलं. एका विचित्र अपघातात तो आणि त्याची बायको दोघंही दगावले. अवंतिकाही त्यांचीच मुलगी. अवघी 5 वर्षाची होती तेव्हा. सगळ्या नातेवाईकांनी जबाबदारी अक्षरशः झटकली. अलकानी कायदेशीर बाबी पूर्ण करून अवंतिकाला दत्तक घेतलं, एकटीने वाढवलं. समाजाची पर्वा अलकानं कधीच केली नाही. अलका ही फक्त अवंतिकाची आई होती. नाही म्हणायला एक दोन पुरुष आले आयुष्यात, पण त्यांना अलकाची विचारसरणी आणि मुलगी दोन्हीही पटलं नाही. अलकाचं अवंतिका बरोबरचं स्वयंपूर्ण आयुष्य चालू राहिलं. अलकानं अवंतिकालाही एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून घडवलं. आज अवंतिका एका फ्रान्सला बेस असलेल्या हवाई कंपनीत एअर होस्टेस होती. विमान मुंबईला आलं की आणि सुट्टीला ती घरी असायची. एका अनाथाश्रमात NGOत काम करताना तिनं हे गोड बाळ पाहिलं. 10 वर्षापूर्वी तितकं कठीण नव्हतं मूल दत्तक घेणं. तिनं अलकाशी चर्चा केली आणि अवंतिका मिष्टीची आई झाली. अवंतिकाचं मुंबईत वारंवार येणं व्हायचं म्हणून हल्लीच अलका आणि मिष्टी पुण्याहून मुंबईला शिफ्ट झाल्या होत्या. अलका, अवंतिका आणि मिष्टी म्हटलं तर एकमेकींच्या कुणीच नव्हत्या, पण तिघींमधले प्रेमाचे बंध घट्ट होते. तरीही तिघी स्वतंत्र होत्या. मळलेल्या वाटेवर चालत आयुष्य काढलेल्या मधुकरला हे सगळं समजून घेऊन पचवायला थोडा वेळ लागला. पण अलकाच्या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा मधुकरवर प्रभाव पडला होता हे मात्र नक्की. जान्हवी या नावानं अलकानं लिहिलेली काही पुस्तकं मधुकरनं वाचली होती. वर्तमानपत्रातल्या पुरवणीत तिनं लिहिलेल्या लेखांचा सुद्धा दोघं मिळून पोस्टमार्टेम करत. इंग्लिश चित्रपट आणि सिरियल्सवर चर्चा हा तर दोघांच्या समान आवडीचा विषय होता. मधुकरच्या काही चित्रांवर दोघं भरभरून बोलत, तर कधी चक्क नातवंडांचे गृहपाठ आणि स्पर्धांची तयारी यावरही चर्चा होऊ लागली.
कधी दोघं स्वतःच्या आयुष्याच्या नाटकात आलेल्या पूर्वीच्या पात्रांविषयी मन मोकळं करायचे. आयुष्यात आपल्याकडे केवळ सुंदर स्त्री म्हणून न पाहणाऱ्या मधुकर विषयी अलकाला पण आता ओढ वाटायला लागली. अलका राजे आणि सरदेशमुख आजोबांचं चमेलीच्या मांडवाखालचं भेटणं आता मुलांना घ्यायला येणाऱ्या आयांच्या लक्षात यायला लागलं होतं. ते आजोबांच्या सुनेच्या कानापर्यंत पोहोचवायची जबाबदारी त्यांनी घेतली होती. अलकाला या वेगळ्या नजरांची सवय असल्यानं तिला काहीच फरक पडत नव्हता. आजोबांना अलकाची सोबत हवी हवीशी वाटत होती, त्यामुळे तेही आता लोकांकडे दुर्लक्ष करत होते. सून मात्र राहुलला आणा पोचवायचं काम करायला वत्सलाबाईंना ठेवण्याच्या गोष्टी करायला लागली होती. राहुलच्या सकाळच्या शाळेसाठी न उठणारी, म्हातारा सासरा उन्हातान्हात मुलाला आणायला स्टॉपवर जातो याची दखलही न घेणारी सून अचानक कनवाळू झालेली बघून आजोबांना मनातल्या मनात हसू यायला लागलं. पप्पा, तुम्हाला सिनेमाच्या सीडी आणून देऊ का टाइमपाससाठी, असं मुलगा निदान विचारायला तरी लागला. मधुकर आजोबा समजले, चमेलीचा सुगंध दरवळायला लागला म्हणायचं. आजोबा वेळ आली की बोलणार होते. तेवढा आत्मविश्वास अलकानी त्यांच्यात जागवला होता. मधुकर सतत दडपणाखाली वावरतोय, त्याला स्वतःची ठाम मतं मांडता येत नाहीत हे अलकाला ओळख झाल्या क्षणी जाणवलं होतं. आयुष्यभर संसाराच्या व्यवहाराच्या खस्ता खाऊन मधुकर मधल्या चित्रकाराचं निर्माल्य झालं होतं. पैशांचा जुगाड, बायकोची आजारपण, मुलांची शिक्षण यात मधुकरनं स्वतःच्या चित्रकलेचा बळी दिला होता. प्रसिद्ध लेखक राजाराम दळवी, सुरेश पोद्दार यांच्या पुस्तकांची मुखपृष्ठ बनवणाऱ्या, मानाच्या चित्रकला स्पर्धेत बक्षिसे मिळवणाऱ्या, कमर्शियल आर्टिस्ट असणाऱ्या मधुकर सरदेशमुखने गेल्या 38 वर्षात हातात ब्रश धरलाच नव्हता. परिस्थितीला शरण जाणं म्हणा की जोडीदाराची साथ नसणं म्हणा, मधुकर मधल्या चित्रकारानं अज्ञातवास पत्करला होता. स्त्री आणि पुरुष एकत्र येऊन पूर्णत्वाची सप्तपदी चालतात, पण मधुकर याही बाबतीत तसा सुखी नव्हता. बायको वाईट नव्हती, पण ती नात्यातली समरसता दोघातही नव्हती. बायको गेल्यावर आता तर मुलांसाठी वडील हे एक सोय होते. राहुलला आणि घराला सांभाळणारे सोयीस्कर मदतनीस. त्यांची वर्णी पिक्चरला, पिकनिकला, गप्पांना लागतच नव्हती. मधुकरचं आयुष्य एक अपूर्णांक झालं होतं, ज्याला स्वतःचं मूल्य जाणवून देऊन त्याचा पूर्णांकाकडे प्रवास करायला अलका धडपडत होती.
आणि एक दिवस आजोबा बाथरूममध्ये पाय घसरून पडले. मांडीचं हाड मोडलं. इमर्जन्सी ऑपरेशन ठरलं. आता 2 महिने तरी आजोबांना जिने चढ उतर करणं बंद झालं. मुलगा असून इतके दिवस सुट्टी घेऊन घरी राहू शकत नव्हते. आजोबांची परदेशी राहणारी मुलगी रजा नाही म्हणून येऊ शकत नव्हती. घरात काम करणाऱ्या वत्सलाबाई मुलीच्या बाळंतपणासाठी गेल्या होत्या. घर आणि राहुलला पूर्णपणे अनोळखी माणसावर सोपवणं सून आणि मुलाला योग्य वाटेना. आजोबा हॉस्पिटलमध्ये असताना अलकानीच राहुलच्या शाळेच्या बसच्या वेळा सांभाळणं, त्याला शाळेतून आल्यावर जेवू घालून मिष्टीसोबत अभ्यास घेणं, डबे देणं, सगळ्यासाठी मदतीचा हात दिला होता. मुलानं आणि सुनेनं नाईलाजानं आणि थोड्या स्वार्थापोटी अलका राजेवर आजोबा, घर आणि राहुल यांना काही तासांसाठी सोपवलं होतं. सर्वात खुश होते राहुल आणि मिष्टी. त्यांचं जेवण, अभ्यास, खेळ सगळंच एकत्र व्हायला लागलं. राहुल, मिष्टी, आजोबा, अलका आजी आणि कधी कधी येणारी अवंतिका आई यांचं एक वेगळं सुंदर जग जन्माला आलं. सगळ्यांना एकमेकांचा सहवास आवडत होता. मन मोकळी होत होती. अलकाने मधुकरच्या हातात ज्यूसच्या ग्लास बरोबर रंग आणि ब्रश दिला. canvas वर सोबतीच्या आनंदाच्या रंगरेषा उमटायला लागल्या. अलका ती चित्र प्रकाशकांकडे पाठवायला लागली. मधुकरच्या मनानं आणि शरीरानंही उभारी धरली होती. आणि आज राहुल शाळेतून आला तोच मुसमुसत. आजोबांच्या गळ्यात पडून त्याचा रडका प्रश्न आला, आजोबा, अलका आजी आता आपल्या फोटोतल्या आजीला रिप्लेस करणार का? मिष्टी माझी बहीण होणार? मिष्टी माझी फ्रेंड आहे आजोबा, बहीण का म्हणू मी तिला? सगळ्यांना जेवायला वाढणाऱ्या अलकाचा हात थबकला. तिने राहुलला जवळ घेतलं. चमेलीचा दरवळणारा सुगंध दुर्गंधीत बदलणाऱ्या समाजाची तिला कीव करावीशी वाटली. राहुल, अरे मिष्टी तुझी फ्रेंडच राहणार, तसंच मी आणि आजोबा पण कायम फ्रेंडच राहणार. नुसते फोटो रिप्लेस करून काही होत नाही राजा. नात्यात एकमेकांना समजून घेणं महत्वाचं. आपण एकमेकांवर प्रेम करणं महत्वाचं. तिच्या उत्तरानं राहुलचं समाधान झालं, पण येऊ घातलेल्या वावटळीची मधुकर आणि अलकाला जाणीव झाली. अलका, आज बोलणार आहे मी दोन्ही मुलांशी. हल्ली हा आजोबा आनंदी दिसतो. त्याच्यातला चित्रकार जागा झालाय हे आलंय का त्यांच्या लक्षात? हा बदल कशामुळे झालाय याचा विचार करावासा वाटतो का त्यांना, हेही विचारणार आहे मी त्यांना.
आपलं प्रेम आहे का? तर याचं उत्तर आहे हो, हो असंच आहे. पण त्यापेक्षा आपली मैत्री निखळ मैत्री आहे. एकमेकांना सोबत देणारी, एकमेकांना संपन्न करणारी. त्यात काळजी, माया, थोडा अधिकार आणि खूप सारा जिव्हाळा आहे. आपली शारीरिक जवळीक आहे का यात समाजाला जास्त रस आहे. हो आहे ना. एकमेकांना स्पर्श करायला, हातात हात घ्यायला, एकमेकांजवळ बसायला खूप आवडतं आम्हाला. पण त्या पलीकडे अजून गेलो नाही. जाणारच नाही असंही नाही, कारण त्या मुद्द्याला महत्वच नाही आमच्या लेखी. पण म्हणून लग्न वगैरे करून या नात्याला आणि तुम्हालाही कन्फ्यूज नाही करायचंय आम्हाला. हे प्रेम, हे नातं असंच सुंदर ठेवणार आम्ही आणि त्यावर विसंबून मुक्त पक्ष्यांसारखे विहरत राहणार एकमेकांसोबत. अलकानं अतीव प्रेमानं मधुकरच्या खांद्यावर हात ठेवला, विश्वासाचा, संमतीचा, आणि ती एकटक त्याच्या पुढ्यातल्या canvas कडे बघत राहिली. त्या canvas वर चितारला होता निळ्या आकाशाखाली एक चमेलीचा मांडव आणि आकाशाकडे झेप घेणारे दोन शुभ्र पांढरे पक्षी. धन्यवाद.